जोवर तुम्ही चांगलं मळत नाही तोवर भजीला चव येत नाही. त्याच्या शकता कशी तार आली.
बारीक करा, पूर्ण बारीक.
तर आपण
तर तेल होता, तेल गरम होईल, गॅस का बंद केले?
मिक्स करून झालेलं आहे. आता आता आपण टाकूया हे ग्लासभर पाणी. ग्लासभर
का आंघोळ
पाणीच मळतो की मी आता नाही मळत.
मग
तर हे आपण सॉरी, हे दाखवू नको, हे दाखवू नको, सांग. नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला मागे दिसतंय किचन, तर काय नवीन आहे आजच्या व्हिडिओमध्ये? तर आज आपण करणार आहोत एक रेसिपी, कॉमनच आहे परंतु प्रत्येकाच्या हाताला एक वेगवेगळी चव असते. मग ते कॉमन पदार्थ का असेना, जसे की वडापाव असू दे, जसं पावभाजी असू दे, पण प्रत्येकाच्या हाताला एक वेगवेगळी चव असते. तर आम्ही एक छोटासा प्रयत्न करतो आहे आणि आम्ही एक रेसिपी तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला पहिला मी साहित्य दाखवतो, काय काय आपण साहित्य घेतोय ते, मग तुम्हाला अंदाज येईल की आपण ॲक्च्युली काय करणार आहोत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. या आज आपण जे रेसिपी बनवणार आहोत त्याचं हे संपूर्ण साहित्य आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ब्रेड, बेसन पीठ, मिरचीचा ठेचा आणि ते आहे हे ओवा. या ठिकाणी बघू शकता बटाट्याचे काप. या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मीठ आणि सोडा. तर चला आपण बनवूया आपला खास चमचमीत रेसिपी. आणि या ठिकाणी आपण बघू शकता कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये हे झारा आहे छोटासा. तर आपण पहिला गॅस स्टार्ट करूया. गॅस थोडंसं बारीक ठेवणार आहोत, त्यावरती आपण कढई, झारा आपण ऑलरेडी रेडी ठेवलेला आहे, इथं ठेवूया आपण झारा. आणि इथे आहे तेल. तर पहिला आपण तेल टाकून घेऊया, मग तेल गरम होईपर्यंत आपण पीठ मळूया. तर त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. आता आपण पहिलं पीठ मळायला घेऊया. पीठ मळणार आहोत, ठीक आहे. इथे ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि हा सोडा, ठीक आहे, आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर इथे आहे ओवा. तर आता आपण मळून घेऊया असं. आणि या ठिकाणी आपण हे ठेचा सुद्धा घेतलेला आहे, ठीक आहे, परंतु हे आता मी ॲड करणार कारण की मुलांसाठी पहिला बनवूया, कारण की हे जर ठेचा ॲड केला आपण तर तो तिखट होऊ शकतो. तर त्याच्यामुळे आपण हे नंतर घालूया. पहिला आपण हे मिक्स करूया, ठीक आहे. हे मळताना आपण थोडं थोडं पाणी घालून मळूया, ठीक आहे, नाहीतर खूपच पातळ होऊ शकतं. तर आता आपण हे पीठ मळतोय. आपण भरपूर तेल घेतलेलं आहे, तेल आता तापेल तोवर आपण इथं अजून जे राहिलेलं आहे ते आपण मळून घेऊया.
तर आपण थोडंसं अजून पाणी मिक्स केलेलं आहे, थोडंसं घट्ट दिसत होतं. चांगलं असं मळायचं काय, जेवढं आपण चांगलं मळेल ना तेवढं भजीला चव येते. म्हणजे जे काय आपण ओवा, सोडा, मीठ घातलेलं आहे ते चांगलं मिक्स होतं. आणि तुम्ही बघू शकता आता असं किती छानशी तार आलेली आहे. ते बघू शकता असं मस्त एक जीव झालेलं आहे सगळं. पीठ तिंबून झालेलं आहे. तर मी काय करतो, एक ड्रॉ म्हणजे एक छोटंसं बघतो तेल व्यवस्थित गरम झालं आहे का नाही ते चेक केलेलं आहे की व्यवस्थित झालं आहे का नाही, तेल तापलं आहे का नाही. तर या ठिकाणी बघू शकता अतिशय सुंदर असं कुरकुरीत झालेलं आहे मध्ये. तर असे हे जे आपण काप केलेले आहेत, पीस केलेले आहेत ह्याचे बटाट्याचे, ते आपण थोडंसं टाकूया आणि हे असं मिक्स ऑलरेडी होतच जातं. तर आता आपण बनवणार आहोत बटाटा भजी. तर बटाटा भजी बघा मी घेतोय, तर असं दोन्ही बाजूने असं भिजवतोय आणि हे असं मस्त असं टाकतोय. आणि असं जरा जवळूनच टाका, म्हणजे कसं आपल्याला त्रास नाही होत, तेल उडण्याची वगैरे उडणार नाही. आता आपण बनवतोय मस्त खमंग खुशखुशीत बटाटा भजी. लांबला टाकू की मी हात पुसलेला. बटाटा भजी कसे एकदम फुगलेले आहेत. तर सुरुवातीलाच बघा किती एकदम मस्त खुशखुशीत फुगलेले आहेत भजी. भजी फुगले म्हणजे ना समजायचं की आपण पीठ व्यवस्थित मळलेलं आहे. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये सोडा, मीठ व्यवस्थित पडलेलं आहे. भजी तयार झालेली आहे पूर्ण.
गुलुम गुलुम मला द्या ना.
या ठिकाणी बघू शकता की मी सगळे बटाटा भजी तळून घेतो. त्याचबरोबर मुलांसाठी कुरकुरीत बारीक बारीक भजी, ज्याला आपण कुरकुर कुरकुर म्हणतो किंवा चुरचुर काय म्हणतात, कुरुम कुरुम. हां, या ठिकाणी बघू शकता की आम्ही कुरुम कुरुम पण बनवले, म्हणजे छोटे भजी मुलांसाठी. आणि सगळे बटाटा भजी आता आपण तळून घेतोय. मस्त कुरुम कुरुम झाले मुलांसाठी खास, आणि त्याचबरोबर आपल्यासाठी बटाटा भजी. तेल आपण असं व्यवस्थित नितळायचं आणि मग भजी बाहेर काढायचं हळूहळू. थोडंसं मी लहान प्लेट घेतलं, जर तुम्ही मोठं डिश प्लेट घेतलं तर खूपच बरं होईल, म्हणजे अंगावर हातावर वगैरे पडणार नाही गरम भजी. बघू शकता असे मस्त गरमागरम खुशखुशीत बटाटा भजी तयार झालेली आहे. तर या ठिकाणी आपण कुरकुरीत असे छोटे छोटे भजी मुलांसाठी बनवले आहेत. आणि भजी याच्यावरती आपण कोथिंबीर टाकू शकतो, लिंबू पिळू शकतो, त्याचबरोबर चाट मसाला आपल्या आपल्या आवडीनुसार. तर आपल्याकडे आता चाट मसाला आहे. तर या ठिकाणी आपण मुलांसाठी कुरकुरीत भजी बनवली, ते आता मुलं स्टार्ट करतात खायला. आता लेकरांना खूप आवडलं, ते कुरकुरीत झालेत ना म्हणून, तर त्यांना हे भजी कुरकुरीत आपण जे सुरुवातीला केलं ते आवडले. आता आपण जी मेन भजी बनवली त्याच्यावरती आपण चाट मसाला टाकूया.
तर मंडळी बघू शकता आपले मस्त कुरकुरीत बटाटा भजी तयार झालेले आहेत. बाकीचे मी बटाटा भजी तळून घेतो आणि मग त्याच्यानंतर आपण करूया ब्रेड भजी. आता आपल्याकडे ब्रेड आहेत आणि आता आपण बनवणार आहोत ब्रेडची भजी. चला, मला खूप आवडते. त्यासाठी आपण ब्रेड घेतलेले आहे आणि आपण असं ट्रायंगल कट करूया, म्हणजे थोडंसं छान दिसतं.
नको.
आणि हे लेकरांना पण खूप आवडतं ट्रायंगल भजी.
हम्म.
आणि त्याचबरोबर आता लेकरांसाठी आपण ऑलरेडी हे बनवलं आहे, तर आपण एवढंच चवीपुरतं आपण ठेचा ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ह्याच्यात आपण मिक्स करूया.
नाही.
हे एक जीव झालेलं बघू शकता, ठेचा घातलं तरी चल त्यामध्ये, कारण की परत ठेचाचे वडे राहू नये. ब्रेड बुचकळूया. हे बघू शकता दोन्ही बाजूने मस्त भिजलेलं आहे ते, आणि आपण ह्याच्यात टाकूया.
टाका अजून एक.
तर अजून एक टाकूया, म्हणजे दोन्ही एकदमच होऊन जाईल. त्यांना तेल भरपूर तापलेलं आहे, त्याच्यामुळे पटकन बघू शकता की लालसर कलर आलेला आहे. आपण काढून घेऊया, जरा नितळूया तेल. ब्रेड भजी तयार झालेली आहे आणि बाकीचे मी आता तळून घेतो आणि तुम्हाला सांगतो की याची सुद्धा चव कशी झालेली आहे. तर मला हे बघूनच आणि पूर्ण व्यवस्थित स्पंजी आणि फुगलेलं आहे, खूप उत्तम झालेलं असणारच आहे नक्की. पण पहिला मी तळून घेतो तोवर हे थोडंसं गार होतं. आता आपली भजी तयार झालेली आहे. आता खूप गरम आहे त्याच्यामुळे आता लगेच नाही खाऊ शकत. आणि बाकीचे जे साहित्य आपल्याला त्याचं आपल्याला भजी बनवायचं आहे ते बनवून घेतो आणि मग तुम्हाला हा ब्रेड भजीचा चव सांगतो कशी झाली ते. चला तर मित्रांनो, आता आपलं झालेलं आहे मस्तपैकी गरमागरम बटाटा भजी, त्याचबरोबर ब्रेड भजी. तर बघू शकता तुम्ही इथे, ठीक आहे. तर सारंगी आहे, मम्मी आहे, सारंग आहे आणि मी. तर आता आम्ही टेस्ट आणि म्हणून सारंगचं इथं कुक्कू पण आहे.
नाही, हे पण बाय पण.
तर आता आपण सगळे मिळून टेस्ट करूया कसं लागतं ते. आता हे मी बनवलं आहे, तर त्याच्यामुळे आता मी श्रुतिकाला सांगतो, तो टेस्ट करणे मला सांग कसं झालं ते.
आज माझा बर्थडे.
कसं झालं? मस्त झालं ना? म्हणून तू खाऊन दाखव. तर सारंग पण आता खाऊन दाखवत आहे आणि सांगतोय कसं झालंय ते. तो आपल्या सॉसमध्ये डीप करून खातोय.
मस्त.
आता मी खाऊन दाखवतो कसं झालंय ते. मला सुद्धा ब्रेड आणि सॉस खूप आवडतं, ब्रेड भजी आणि सॉस. असं मी डीप करतो ब्रेड भजी, बघू शकता. एक नंबर झालेलं आहे, एक नंबर, खूप छान का नाही रे म्हणून. खास करून जास्त तेलकट नाही आणि तेल पाजरलं नाही ब्रेडमध्ये आणि मस्त खुशखुशीत कुरकुरीत असं झालेलं आहे.
तर तुम्ही हे ठेसासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. आपण घरामध्ये असेल ना असं काही ना काही नवीन जुनं करून नक्कीच खायचं, खूप मजा येते.
दीदी दीदी.
तर मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना जे मी रेसिपी बनवली म्हणजेच ब्रेड भजी, त्याचबरोबर बटाटा भजी, हे तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. असे साधे सिंपल रेसिपी आम्ही प्रयत्न करतो तुमच्यासोबत शेअर करायचं आणि तुम्ही पण तुमच्या घरी असेच काही ना काही रेसिपी करून नक्कीच ट्राय करा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. तर स्वतःची काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. बाय.
बाय.